अशी घुसली पाहिजे कविता, अबोलमुखी डोळ्यांनीच वाचली पाहिजे कविता. वाचणाऱ्याच्या काळजात अशी घुसली पाहिजे कविता, अबोलमुखी डोळ्यांनीच वाचली पाहिजे कविता. भरून येईल ऊर एवढी टोचली पाहिजे कविता. वाचणाऱ्याच्या काळजात सतत बोचली पाहिजे कविता. कवितेने ओळख व्हावी अशी सुचली पाहिजे कविता. कवितेने ओळख व्हावी अशी सुचली पाहिजे कविता. शंभर लिहिण्यापेक्षा एकच अशी असली पाहिजे कविता. शंभर लिहिण्यापेक्षा एकच अशी असली पाहिजे कविता. माणसानं माणसाशी माणसासारखं वागलं वागलं पाहिजे, यासाठी काही दोन ओळी मांडत आहे. सरणावर गेल्यावर अनेक अश्रू ढाळतात ग, सरणावर गेल्यावर अनेक अश्रू ढाळतात ग. काम सोडून गरजेचं काही अंत्यविधीकडे वळतात ग. काही सावरत असतात कुणाला तर काही विधीपूर्तीला पळतात ग. काही सावरत असतात कुणाला तर काही विधीपूर्तीला पळतात ग. ऐक जिंदगी जळताना असे कातडे गळतात ग. ऐक ए जिंदगी जळताना असे कातडे गळतात ग. राख झाल्यावर कुणाला आपली माणसं कळतात ग. राख झाल्यावर कुणाला आपली माणसं कळतात ग.